केंद्रीय नागरी उड्डाण व सहकारी राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी पुणे महानगरपालिकेत माननीय आयुक्त यांच्या समवेत सर्व नगरसेवक व पदाधिकारी यांची संयुक्त बैठक आयोजित केली होती. यामध्ये पुणे शहरामध्ये येणाऱ्या अडचणींवर सविस्तर चर्चा झाली. बैठकीमध्ये प्रत्येकास त्याचे मत मांडण्यासाठी मोहोळ यांनी संधी दिली असता त्यांचे म्हणणे सविस्तर ऐकून घेतले. यामध्ये सिंहगड रोड परिसराचे नेतृत्व करत ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी देखील महत्त्वाचे दोन प्रश्न मांडले. त्यापैकी सिंहगड रोडवरील पार्किंगचा प्रश्न हा सध्या ऐरणीवरचा आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी उड्डाणपुलाचे काम पूर्णत्वास गेलेले आहे व खालील रस्ता हा पूर्ण मोकळा झालेला आहे, अशा ठिकाणी दुचाकी पार्किंग करण्यासाठी परवानगी मिळावी. तसेच दुसरा प्रश्न म्हणजे पुण्याच्या वाढत्या लोकसंख्येस भविष्यात होणाऱ्या पाणी टंचाई संदर्भात ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी परखडपणे मत मांडले. पुणे शहराला चोवीस तास पाणी पुरवठा योजनेअंतर्गत जवळपास सत्तर टक्क्यांचे काम पूर्ण झाले असून उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण होत आहे. ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी सादर केलेले हे दोन्ही प्रस्ताव नामदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ व चर्चेला असलेल्या सर्व अधिकारी, नगरसेवक आणि आयुक्त साहेब यांनी समजून घेतले व यावर लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही दिली.
आज खडकवासला ते पानशेतचं अंतर सत्तावीस ते अठ्ठावीस किलोमीटर आहे. मी आठवड्यात दोनदा जातो. ह्या मध्य म्हणजे धरणापासून आठ नऊ किलोमीटर मागे जावा आणि त्यामध्ये आपली साधारणतः हजार फूट रुंदीची नदी वाहती, परंतु गेले सहा सहा महिने फक्त ती ओढ्यालाच वाहत असती. तर त्याचं जर दोन तीन महिन्यात शेवटच्या मार्च एप्रिल मे मध्ये जर खोदाई करून गाळ काढला, संपूर्ण टेंडर एवढे लोक घेतात, सगळ्यांना एक दोन महिन्याचं काम केलं तर पाच ते सहा टी एम सी पाणी वाढेल. त्याचबरोबर त्याच पद्धतीत पानशेत ते वरसगाव असंच आहे. हे केल्याशिवाय पाणी वाढणार नाही एवढं नक्की.